ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
रामलिंग अभयारण्यात मुक्तसंचार करीत पाळीव पशूंचा बळी घेत सुटलेल्या वाघोबाचा पत्ता अखेर वनविभागाच्या पथकांना लागला आहे. सोलापूर धाराशिव जिल्ह्याच्या सीमा भागातील एका कॅमेऱ्यात बुधवारी सायंकाळी तो ट्रॅप झाला. वनविभागाच्या पथकांनी या भागांकडे मोर्चा वळवीत गुरुवारी वाघोबाचा शोध घेतला आहे. टिपेश्वरच्या वाघाला पकडण्यासाठी आलेल्या ताडोबा अंधारी अभयारण्यातील कुशाग्र पथकाला वाघाचा पत्ता बुधवारी रात्री मिळाला आहे. येडशी येथील सतीश नलवडे यांच्या गायीला वाघाने जखमी करून मारले आहे. त्या अनुषंगाने पथकाचे काम सुरू झाले असून गुरुवारी जखमी केलेल्या गायीच्या परिसरामध्ये ट्रॅप कॅमेरासोबतच पिंजराही लावला आहे. वाघाला जवळून गनद्वारे इंजेक्शन देण्यासाठी तीस मीटर अंतरावर एका वृक्षावरती मचाण बांधून त्या मचाणीवर शार्प शूटर बसले आहेत. डार्ट गन, मचाण, बेहोश करणारी औषधे, जाळी, electric stick, tracking device, starch आदी साहित्यांचा वापर करण्यात आला आहे. वाघ जेरबंद करण्यासाठी वन विभागाचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. वाघ कॅमेऱ्यात कैद झाल्याने मोहिमेला अधिक चालना मिळाली आहे. वन विभागाच्या या प्रयत्नांमुळे वाघाला लवकरच जेरबंद करण्यात यश मिळेल, अशी अपेक्षा वनविभागाकडून व्यक्त केली जात आहे.